शिरोळातील प्रभाग तीन मधील विकास कामांसाठी एक कोटी अकरा लाखाचा निधी : अमरसिंह पाटील. शिरोळ शहरातील मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी व नागरिकांना अत्यावश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी शासनाकडून कोट्यावधी रुपयांचा निधी मंजूर होत आहे. यामुळे शहरातील प्रभाग क्रमांक तीन मधील उपनगरातील विकासांसाठी एक कोटी अकरा लाखाचा निधी मिळाला आहे, अशी माहिती माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील यांनी दिली.
शिरोळ प्रभाग क्रमांक तीन मधील सम्राटनगर रमाबाई हाऊसिंग सोसायटी धनगर गल्ली येथे एक कोटी अकरा लाख रुपये मंजूर झालेल्या निधीतून करण्यात येणाऱ्या विविध विकास कामाचा शुभारंभ शिरोळचे प्रथम माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष अमरसिंह पाटील आणि माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र माने, माजी सरपंच अर्जुन काळे, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे बजरंग काळे, सूरज कांबळे यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील बोलत होते. येथील सम्राटनगर प्रभाग क्रमांक तीन मधील गजानन विटेकरी घर ते कमल सोलापुरे घर रस्ता काँक्रिटीकरण करणे, गटर्स करणे चौदा लाख त्रेसष्ट हजार रुपये, मंगेश वाटे घर ते आप्पासो कांबळे घर रस्ता काँक्रिटीकरण करणे, अंडरग्राऊंड गटर्स करणे, दीपक माने घर ते डी आर पाटील घर रस्ता काँक्रिटीकरण करणे अठरा लाख साठ हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये यासह इतर उपनगरातील मूलभूत सुविधा पूर्ण करण्याकरिता एकूण एक कोटी अकरा लाख रुपयांच्या विकास कामाचा शुभारंभ माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी माजी नगरसेवक रावसाहेब पाटील मलिकवाडे, एन वाय जाधव, माजी सरपंच अर्जुन काळे, अमित उर्फ बंटी संगपाळ, चंद्रशेखर माने चुडमुंगे, उल्हास पाटील, नितीन जगदाळे, प्रवीण माने, अशोक कांबळे, नंदकुमार गजरे, सुभाष कांबळे, भारत ढाले, शिवाजी कांबळे, अरविंद कांबळे, अमोल शिरोळकर, सहदेव कुंभार, दिग्विजय माने, कॉन्ट्रॅक्टर लक्ष्मण भोसले, दीपक शिंदे, अभित गवंडी, अभिजित कोळी, स्वप्नील ढेरे, अभिजित माळी, हरीश माने, दादासो माने, रवींद्र महात्मे यांच्यासह प्रत्येक कामाच्या उद्घाटनस्थळी स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.